मात्र आरोप करत मनोज जरांगेंचं मराठा आंदोलन आहे ते मुंबईत जाऊन धडाडलंय आणि त्यानंतर आपल्यासोबत ओबीसी नेते लक्ष्मण हाके आहेत. आंदोलन होतंय मोठ्या प्रमाणात गेले, ओबीसी मात्र आरोप करताना दिसत आहेत की आमचं आंदोलन आमचं आरक्षण आहे ते काढून घेतलं जात आहे.
आत्ता ऑलरेडी 58 लाख नोंदीद्वारे ओबीसीचं आरक्षण जवळजवळ संपुष्टात आलेलं आहे आणि आत्ताच्या या आंदोलनाद्वारे उरलं सुरलं सगळं संपणार आहे. त्यामुळं ओबीसी बांधवांना, ओबीसी नेत्यांना आणि त्याचबरोबर सत्ताधारी पक्षांना, विरोधातल्या पक्षांना आमच्या आरक्षणाबद्दल तुमची काय भूमिका आहे हे जर त्यांनी जाहीर नाही केलं तर इथल्या पक्षांना, इथल्या नेत्यांना आणि सर्व लोकांना, सत्ताधारी लोकांना ओबीसी बांधव सवाल विचारतील की आमच्या आरक्षणाचं काय झालं.
हजारो जे आंदोलक आहेत ते तिकडे त्यांना रसद पुरवतायत असं तुमचा आरोप आहे?
हो, आरोप आहेच ना. त्यांनी जाहीर मीडियाद्वारे, मुलाखतीद्वारे प्रेस घेऊन सांगितलेलं आहे, बॅनर लावलेले आहेत. त्यामुळं गृह विभागाकडं ह्या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे, त्यामुळं आम्ही सांगण्याची आवश्यकता नाही. त्यामुळं सत्ताधारी वर्गाने, विरोधातल्या लोकांनी, अनेक पक्षाच्या आमदार खासदारांनी ही रसद पुरवून उभं केलेलं आंदोलन आहे. ओबीसीचं आरक्षण संपवणे हा एककलमी कार्यक्रम इथल्या सर्व आमदार खासदारांचा आहे.
कोण कोण आमदार खासदार यात सहभागी?
खूप लोक आहेत. नांदेडचा खासदार रवींद्र चव्हाणांपासून ते बीडचे खासदार बजरंग सोनवणेपासून ते अजितदादा गटाचे रमेश आपलं प्रकाश सोळंकी आणि विजयसिंह पंडित यांच्यापासून, हे तर फक्त उघड येऊन त्यांनी सांगितलं आहे, पण बिहाइंड कर्टन महाराष्ट्रातल्या सर्व पक्षाच्या आमदार खासदारांनी ही रसद जरांगेंना पोहोचवलेली आहे.
पण आता जर बघितलं तर मराठे एक जेव्हा विरोध करतायत तेव्हा एकनाथ शिंदेंनी आम्हाला देणं आणि फडणवीसांना टार्गेट करताना दिसत.
हे बघा, जरांगे मुंबईला जात असतानाच एक्सपोज झालेले आहेत. जरांगेंचं स्क्रिप्ट त्याच दिवशी ओपन झालं आहे की आम्ही सत्ता पलटवून दाखवणार. मग सत्ता पलटवण्यासाठीचा हा प्रोग्राम आहे. SEBCचं आरक्षण आम्हाला नको आणि आम्हाला ओबीसीमधलं पाहिजे म्हणणं म्हणजे ओबीसीचं आरक्षण संपवणं आणि सत्ताधारी मुख्यमंत्री पदावर किंवा सत्तेत बसलेल्या माणसांचं सरकार उलटवून लावणं हा राजकीय कार्यक्रम आहे.
जरांगेंसारखा लढा तुम्ही उभा करणार आहात?
बोला बोला.
नाही, नक्की जरांगेंसारखा, पण जरांगेंचा एक आहे की जरांगेंना जी रसद आहे ती या पक्षातल्या पण, म्हणजे आता सत्ताधारी पक्षातल्या पण आणि अपक्षातल्या पण सगळे आमदार खासदार त्यांच्याबरोबर गाडीत बसून जातात. ते आज उद्धव ठाकरेंचे जे प्रवक्ते आहेत ते जे संजय राऊत आहेत ते म्हणतात ते की तुम्ही मराठ्यांना तुम्ही आतमध्ये का घेत नाही? तुमचे जितेंद्र आव्हाड आहेत, शरद पवारांच्याच पक्षाचा एक आमदार, ते म्हणतात की तुम्ही त्यांना येऊन द्या म्हणून. म्हणजे इथं सर्व पक्षीय नेते आमदार म्हणजे कुठंतरी यांचं एक कारस्थान, मला माहित नाही सत्ता उलथवायचं का काय, पण त्याच्यासाठी तुम्ही ओबीसीचा जो अजेंडा घेतलाय तो ओबीसीचा घात करणार आहे.
ओबीसीना आता एकत्र यावं आणि आंदोलन करावं.
नाही, 100% मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आव्हान करतो, आता करो या मरोची परिस्थिती आहे. आता जर तुम्ही एक नाही आला, रस्त्यावर नाही आला तर आपल्या आरक्षणाचा अंत होणार आहे. ही शेवटची गरगर आहे. गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून या कुणबी दाखल्याच्या माध्यमातून हे जहाजेला जे बीळ पडलेलं आहे, जे ढोबळा पडलेला आहे, आता तर ती जहाजच बुडणार आहे ओबीसीची. त्यामुळं ओबीसीनो कृपा करून तुम्ही या, हे आपलं आरक्षण वाचवण्यासाठी या. जे मराठे जे
पण मराठ्यांना असं बोलवण्यात आलं नाही, मराठे आपसूक आले, तर ओबीसी का नाही येत आहे?
नाही
तुम्ही दोघंच कायम प्रेस घेता, कायम पत्रकारांशी बोलता, कोणावर आरोप करायचा असेल तर तुम्ही आणि हाके आरोप करतात आणि तुम्हाला स्वतःला स्टंटबाजी करायची असा आरोप पण होतो.
नाही, ज्यांना यायचं नाही ते स्टंटबाजीचे आरोप करतील नक्कीच. विरोधक तर आम्हाला नावं ठेवणारच, त्यात काय वाद नाही. पण हा ओबीसी 350 जातीमध्ये विखुरलेला अलुतेदार बलुतेदार, त्याला दररोज दोन टाइमच्या जेवायची भ्रांत असते. आमच्याकडे आमदार नाही आहेत, आमच्याकडे सरपंच नाही आहेत, आमच्याकडे महापौर नाही आहेत, खासदार नाही आहेत, मंत्री नाही आहेत, जे आहे ते बोटावर मोजण्या एवढे आहेत. भुजबळ साहेब सोडले तर कोण हे येत नाही. हे
पण यावर आता भुजबळ साहेब पण बोलताना दिसत नाही. गेले 4 दिवस झाले या आंदोलनाचं सगळीकडे कव्हरेज होत आहे, जरांगे ठिकठिकाणी सभा घेत आहेत, लोक जमतायत, 40-40 किलोमीटर पर्यंतच्या रांगा लागतायत, मात्र हे बोलताना दिसत.
भुजबळ साहेबांनी पहिल्यापासून ते सत्तेत असू नसू, पदावर असू नसू, त्यांनी ओबीसी बाबत आक्रमक भूमिका घेतलेली आहे. त्यांनी परवा दिवशी पण त्यांनी सांगितलं त्यांना येऊन द्या, त्यांचे संविधानिक अधिकार आहे, पण ओबीसी मधला जर नुकसान होणार असेल तर आम्ही शांत बसणार नाही. त्यामुळं भुजबळ साहेब नक्कीच बोलतील. जर त्यांना वाटलं धोका होतोय तर सर्वात पहिल्यांदा गर्जना हे आमचे ओबीसीचे नेते भुजबळ साहेब करतील.
तुमच्यासोबत आता कोण कोण आहे ओबीसी नेत्यांपैकी?
आमच्याबरोबर सगळे महाराष्ट्रातले सगळे ओबीसी नेते आहेत. आता
पण प्रेस घेताना कोणी दिसत नाही, उघड भूमिका मांडताना कोणी दिसत
नाही, नक्कीच आम्ही उद्या या संदर्भामध्ये आम्ही नियोजन करतोय. पुण्यामध्ये तुम्हाला सगळे ओबीसीचे ॲक्टिव्हिस्ट कार्यकर्ते आम्ही आव्हान करणार आहे, ज्याला जसं जमेल तो येतील, जितके येतील ते जमतील. मुळात प्रत्येकाने वेगळ्या फ्रंटवर लढतात ते. बबनराव तायवाडे यांनी तिकडं आता याच्या नागपुरामध्ये काल ओबीसी महासंघातर्फे केलेली आहे. आम्ही आव्हान करू, पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असतील, मग आमच्याबरोबर जे जे कोण आमचे सहकारी असतील आम्ही सगळ्यांना सामील करून ही एकजुटीची लढाई आहे, ही एक होऊन लढायची आहे. कारण की सत्ताधारी तिकडे एकवटलेले आहेत, विरोधक तिकडे एकवटलेले आहेत, राज्यातले सगळे नेते, आमदार, खासदार हे रसद पुरवतात, ते गाड्या घोड्या देतात ते, पण ओबीसीची तेवढी ताकद नाही आहे. त्यामुळे आम्हाला एक होऊन लढायचं आहे आणि तुम्हाला नक्कीच 1-2 दिवसामध्ये ओबीसी एका फ्रंटवर, एका स्टेजवर आलेलं दिसेल.
ओबीसीचा लढा कसा असणार आहे इथून?
नाही, नक्कीच आम्ही ते आता ती भूमिका, आम्हाला उपोषण करायचंय, संघर्ष यात्रा करायची, आंदोलन कसं करायचं हे आम्ही आमच्या बैठकीत सर्वानुमते ठरवू.
ओबीसी देखील आम्ही आंदोलन करणार आहोत, प्रत्येक ओबीसीना आमच्या आंदोलनात सहभागी व्हावं. जरांगेंना असं कोणतंही जे आवाहन आहे ते करावं लागलं नाही, मात्र ओबीसींनी आता आंदोलन करण्याचं ठरवलंय आणि 2 दिवसात त्यांची भूमिका स्पष्ट करण्याची ठरवलंय. कॅमेरामॅन अमोल गवाळेसह.